नमस्कार मित्रांनो, वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेंना मारहाण, बीडच्या जेलमध्ये तुफान राडा झालेला आहे. काय आहे हे मॅटर आपण संपूर्ण या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडमधून एक धक्कादायक माहिती पुढे येत आहेत. ज्या जेलमध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आहेत त्या जेलमध्ये राडा झाला आहे. या भांडणामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेंना देखील मारहाण झाल्याची माहिती समोर येत आहेत आणि ती कशी झाली आहे ही माहिती आपण सविस्तर बघूया. तरुण प्रशासनाने याबाबत अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. मात्र वाल्मिक कराडला महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांकडून मारहाण झाल्याचं वृत्त समोर आलं आहे. त्यामुळे जेलमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा राग असू शकतो, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केली आहे. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार कराडने केले आहेत, त्यामुळे त्यांना झापड झुडप झाली असेल असे ते म्हणाले आहेत. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींना अमरावती आणि नागपूरच्या जेलमध्ये हाकलावे अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. जेलमध्ये राडा झाल्याच्या बातमीला सुरेश धस यांनी एक प्रकारे दुजोरा दिला आहे. जेलमध्ये मारहाण होत असेल तर जेल सुरक्षा प्रश्न निर्माण झाला आहे. मग ही मारहाण कशी झाली आहे, कोणत्या वेळाला झाली आहेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सकाळच्या नाश्त्याच्या वेळी गीते आणि आठवले हे दोघे कराडच्या अंगावर धावून गेले. त्यावेळी सुदर्शन घुले तिथेच होता, तो मध्ये पडला. त्यामुळे महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण केली. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना अमरावती किंवा नागपूरच्या जेलमध्ये आज किंवा उद्या हकलण्याची शक्यता आहे. कारण जेलमध्ये दोन टोळ्या झाल्याची माहिती आहे. एक टोळी वाल्मिक कराड आणि दुसरी टोळी ज्यांना वाल्मिकने खोट्या गुन्ह्यात अडकवलं त्यांची, असं वृत्त समोर आलं आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव जेल प्रशासन आणि आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये नेऊ शकतात. संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि गँग लीडर सुदर्शन घुले हे बीडच्या जेलमध्ये आहेत. बीडच्या जेलमध्ये या दोघांना एकत्रित ठेवू नयेत अशी मागणी यापूर्वीच झाली होती, परंतु तरुण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. तर आरोपी विष्णू चाटे हा लातूरच्या तुरुंगात आहेत. जेलमध्ये घडलेल्या घटनेनंतर तरीही आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.